मालवण शहरात कचऱ्याची समस्या बिकट आहे, त्यातून मार्ग काढण्यासाठी पालिका प्रशासनाने प्रयत्न करावेत. यासाठी आवश्यक असलेला निधी आमचे नेते उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उपलब्ध केला जाईल, असं निलेश राणे यांनी म्हटलंय. पाहूया.
कचरा प्रकल्प हा दोन अडीच कोटीमध्ये उभा राहणारा प्रकल्प आहे. आता जागा, त्याच्यासाठी जागा लागते. आता कुठेतरी स्लोपवर कचरा टाकला जातो आहे, त्याच्यासाठी जागा ही आपल्याला ॲलोकेट करून द्यावी लागेल. ती ॲलोकेट करून दिल्यानंतर ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, दोघांवर प्रक्रिया करणारी ती कंपनी आहे, जगभरात आहे, देशभरात आहे. तर आपण का मागे पडलो आहे? तर त्याच्यासाठी जर मालवण शहरामध्ये कचराच नाही असं जर काही विषय असेल तर मी बोललो तशी वस्तुस्थिती नाही आहे. आजूबाजूला लागून गावं आहेत, किनारपट्टीची गावं आहेत, तर असं नाही की रॉ मटेरियल त्याच्यामध्ये मिळणार नाही आहे, आपल्याला ती सोय करून द्यायची. जर दीड दोन कोटीमध्ये मी प्रकल्प आणला तर कलेक्शन आता धड होत नाही आहे, त्याचं कलेक्शन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये काही आमच्या सदस्यांनी त्याच्यावरती सूचना दिल्या, त्या दुरुस्ती केल्या पाहिजे. त्या दुरुस्ती झाल्यानंतर प्रकल्पाची कॉस्ट जी काय असेल मी माझ्या निधीतून देऊ शकतो किंवा तरतूद करून देऊ शकतो. आता नगरविकास आपलं सरकार आहे, मोठ्या प्रमाणात निधी आम्ही वळू शकतो. शिंदेसाहेब या खात्याचे आमचे मंत्री आहेत आणि म्हणून मागणी केल्यानंतर मॅ मॅक्सिमम पैसा, जास्तीत जास्त पैसा आपल्याकडे कसा वळेल हा प्रयत्न आमचा आहे.